आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या. धम्माल comedy वेबसिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
सुट्टी देत नाही एकाला.
अरे काय आप्पा, ए ए उठ. अरे ए ए वास यायला लागला. पियले राव हे.
काका.
काय झालं काकाला?
कुत्र्या, तू रात्री दारू का प्याला?
कोण दारू प्याला?
तू प्याला नाही का रात्री दारू?
पिऊ द्या की मग काय?
कशाला दारू पितो?
टेन्शन नाही पिलो.
काय टेन्शन घेतोय? दारू प्यायची काय करताय तुझे?
अहो मला तुम्ही म्हणताय देऊ का काय पैसे, खिशात हात घालताय, देत नाही काय नाही. द्या द्या.
मग तू दारू का प्याला रात्री पण?
टेन्शन नाही पिलो मी, पडलो म्हणून.
प्यायची नाही दारू, तुला सांगतो.
ए चष्मा आण की, जाऊ दे गावात मला.
दारू बिरू प्यायची नाही, काय नसते दारू प्यायची नाही तर पुढे तुला सांगतो अजिबात.
मला हे कीर्तन ऐकायची काय ही नाही.
अहो म्हातार माणूस आहे, जरा सरळ बोला की.
सरळ समजून सांग, माझ्या पुढे बोलायचं नाही. नाही ताणून ताणून मारेल गावात. मी दोन चपला मारल्या तर मला कुत्र्या म्हणलं, मला टेन्शन आलं. मारलेलंच मला राग नाही. पण मला
मग आता त्यांनी चार माणसात तुम्ही आबरू घालवायला लागला, त्यांनी का पाया पडू द्या तुमच्या?
अरे घाण पड्या दुसऱ्यात नसतो, माझी गेली का नाही त्यात?
हा मग तेच की.
घरानं घरानं जात आपण.
घरानं घरान तास होय की, पण खिशात हात घालते.
मग
तुला काय खर्चायला देऊ का? पडलाय म्हणून तुला वाईट वाटतंय, काय खर्चायला देऊ का? खिशात हात घालते. कुठे गेला काका? काका बाहेर या. नासक्या कुत्र्या गाढवा, काय इज्जतच नाही बे मला. तुमच्यामुळे मी इलेक्शनला पडलोय. काका, ए काका, काका. अण्णा, वकील साहेबानं 15 दिवसात तुम्हाला सोडवतो म्हटलं होय, आणि तुम्हाला 3 महिने लावले.
हं.
एवढी काय मोठी केस होती सांगा बघू.
काही नव्हती मोठी.
काय केस होती सांगा.
कोंबड्याची होती तरी पण त्याला 3 महिने जामीन नसतो बाबा. तुला माहिती आहे कोर्टातलं काय?
आयला
अरे मी का नाही नुसतं उचलायला म्हणून गेलो तर का नाही मला का नाही ते 3 महिने घातलात.
मग <laughs> असं असतंय.
हा.
तुम्हाला सांगतो अण्णा, ही वकील साहेबांनी नुसतं पैसे खाल्ले तुमचं. 8 दिवसात सोडवलं असतं. मी दुसरा वकील दिला असता होय. हे घाणपडे असे आहे का नाही, पैसे खाल्लं नुसतं. हे इकडं आहे मी. त्याला इंग्लिशमध्ये विचारा की, मुंबईत चांगल्या इंग्लिश स्कूलला होता, इंग्लिशमध्ये विचारा की सगळं सांगतोय ती.
बोल बाळा इंग्लिश मध्ये.
हा,
मला काय कळत नाही.
तुम्ही आज शर्ट घेऊन गेला नाही का म्हणतोय ती. 40 एकर जमीन दिली पाहिजे का नाही सांगा. म्हणून मी जमीन मागतोय. मला कुत्र्या माकडा काय पण चार माणसात निघते.
अण्णा दारू प्यायल्यावर कसं बोलू माणसाला मग?
हा, मग दारू पिऊन का नाही ही करायचं नाही हो.
अहो मी दारू कधीच पियत नाही, पहिल्यांदा एकाच दिवशी पिलतो.
मग आता दारू प्यायला मी जमीन दिली अण्णा, आणि ह्याने इकली उद्या तर मी भिक्षा मागू का?
आता एकदा दारू पिलो का माणूस बेवडा झाला, जमिनी जिंकतोय बे. मला माझी माझी जमीन द्या, मला जरा वजनात राहायचंय. मला इलेक्शनला उभा केलं पैसे देतो म्हणून रुपया दिला नाही, त्यामुळे मी पडलो.